आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली.
कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेचा संतप्त सवाल. नुकतेच महाराष्ट्र सरकारने खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांचे कामाचे तास आठ वरून बारा तास केल्याचा ठराव मंजूर करून उद्योगपती कंपनी मालकांची सुपारी घेऊन कामगारांचे संसारिक जीवन उद्ध्वस्त करण्याचा विडा उचललाय, असा गंभीर आरोप करून या निर्णयाला कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेने विरोध दर्शवलाय. सगळे सरकारी उपक्रम उद्योगपतींना विकण्याचा सपाटा केंद्रातील मोदी सरकारने लावलाय. यात सर्वसामान्य कामगार वर्गाची आर्थिक पिळवणूक सुरू आहे. सगळे कामगारांच्या हक्काचे कायदे मोडणाऱ्यांना अभय देणारे सरकार आहे. अशात फडणवीस, शिंदे, पवार सरकारने राज्यात खाजगी संस्थेत काम करणाऱ्या कामगारांना कामाचे बारा तास करण्याचा अन्यायकारक निर्णय घेतलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगार वर्गाची पिळवणूक थांबवण्याकरिता कामाचे आठ तास केले. आज दळणवळणची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. रेल्वे लोकल वाहिनी ही मरणवाहिनी झाली आहे. इतका रेल्वे प्रवास गर्दीमुळे असुरक्षित झालाय. रोज लोकल उशिरा धावतात. कसारा कर्जतवरून लोकलने नोकरीला निघालेला सामान्य प्रवासी पोटाची खळगी भरण्यास मुंबईला पोहोचायला चार तास लागतात. त्यात पुढे कामाचे ठिकाण गाठायला यांनी बनवलेले दळभद्री रस्ते आणि त्यातील वाहतूक कोंडीत अर्धा तास सहज जातो. नोकरीच्या ठिकाणी आठ तास काम केल्यावर पुन्हा परतीच्या प्रवासाला पाच तास म्हणजे घरातून सकाळी बाहेर पडल्यावर तो चाकरमानी पुन्हा घरी आठ तासांनी पोहोचतो. आता त्यात आणखी जादा चार तासांची भर पडली आहे, तर तो घराबाहेर बावीस तास असेल, मग त्याला झोप किती तास मिळेल आणि तो कुटुंबाला किती वेळ देईल? आधीच सर्वसामान्य महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, अवाजवी टॅक्स याने मेटाकुटीला आलाय. या मानसिक तणावाने व्यसनाधीन, डिप्रेशन यात हृदयविकाराने मृत्यू येण्याचं प्रमाण वाढलंय. किमान सहा तास झोप दमलेल्या थकलेल्या माणसाला आवश्यक आहे. कोण जगतंय कोण मरतंय याचे सोय सोयरसुतक सरकारला नाहीये. केवळ आपली खुर्ची कशी सुरक्षित राहील याकरिता यांचा विचार असतो. या निर्णयाने बहुधा या बिंडोक सरकारने लोकसंख्या वाढीवर नियंत्रण आणण्याकरिता हा निर्णय मंजूर केलाय की आपल्या उद्योगपती मित्र जे निवडणुकीत त्यांना पैसे देतात त्यांच्या तिजोऱ्या भरायला हा निर्णय घेतलाय, हे कोडे उलगडलं नसल्याचा संताप संघटनेचे सरचिटणीस श्याम उबाळे यांनी व्यक्त केलाय. बाहेरील पाश्चात्य देशात कामगारांचे हित लक्षात घेतले जातं. श्रमाप्रमाणे मोबदला मिळतो, आर्थिक पिळवणूक केली जात नाही. व्यावसायिक आणि खाजगी जीवनात समतोल राखलं जातं. मात्र आपल्या येथील या राजकारण्यांना मी आणि माझे कुटुंब आणि पुढील पिढ्या कशा ऐषारामात जगतील हा एवढाच विचार असतो. बारा तास कामाचे वाढवताना याचा मोबदला नेमका हे लबाड कंपनी मालक देतील का? हा निर्णय लागू करताना मग त्याला नोकरीच्या ठिकाणी जवळपास सरकार वा खाजगी कंपनी मालक मोफत घरे देऊन देणार आहे का, ज्यामुळे त्याला आपले उर्वरित तास कुटुंबासोबत घालवता येतील आणि विचका केलेल्या रेल्वे आणि रस्ते या मृत्यूच्या सापळ्यातून थोडीफार सुटका होईल, हे सुस्पष्टता केलेली नाहीये.
भाजपा सरकारला पूर्वी शेटजी भटजीचा पक्ष म्हटलं जायचं, त्यामुळे हा पक्ष सत्तेत असल्यानं केवळ त्यांचं वर्गाचा विचार करून देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतलाय का, अशी शंका संघटनेतर्फे व्यक्त केली आहे. बरं, यात खाजगी कामगाराला वेगळा न्याय आणि सरकारी नोकर ज्यातील काही पांढरे हत्ती पोचण्यासारखे आहेत असे भ्रष्ट यांना वेगळा न्याय का? भाजप सरकारपेक्षा मग ते पात्र तंत्रातील ब्रिटिश सरकार बरे होतील अशी म्हणण्याची पाळी आल्याची उद्विग्नता श्याम उबाळे यांनी व्यक्त केली आहे.